सध्या मविआमध्ये uddhav thackeray, Sharad Pawar, Prithviraj Chavan, Sushilkumar Shinde असे चार माजी मुख्यमंत्री आहेत. तर दुसरीकडे महायुतीमध्ये फडणवीस, अशोक चव्हाण, नारायण राणे असे तीन माजी मुख्यमंत्री, भुजबळ, अजित पवार यांच्यासारखे माजी आजी उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्यासारखे विद्यमान मुख्यमंत्री अशी फौज आहे. हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, तो या चेहऱ्यांपैकी, या नेत्यांपैकी एक असेल की ऐनवेळी राजकीय बॉम्ब टाकला जाईल आणि कोणता तरी नवीन चेहरा महाराष्ट्राचं नेतृत्व करेल, त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. सध्या चर्चा मविआमध्ये आहे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याची. त्याचाच विचार केला तर काही नावं प्रमुख दावेदार मानली जात आहेत. त्या नावांआधी मविआमध्ये मुख्यमंत्री पदाचा नक्की फॉर्म्युला काय असेल याचीही चर्चा रंगली आहे. याआधी युती असेल, आघाडी असेल, मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला हा एकच होता की ज्याचे जास्त आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री. एकदाच दोन हजार चार मध्ये शरद पवारांनी जास्त आमदार निवडून येऊनही मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेतलं नव्हतं. तीच खंत अजितदादा बोलून दाखवतायत. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा शिवसेनेचे सर्वाधिक छप्पन्न आमदार मविआमध्ये होते, त्यामुळे मुख्यमंत्री uddhav thackeray झाले होते. मात्र दोन हजार चोवीस मध्ये तो फॉर्म्युलाच नको असं uddhav thackeray म्हणाले. त्यामुळे निवडणुकीत पाडापाडी होते असं कारणही त्यांनी दिलंय. त्यामुळे आता पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं जर सरकार स्थापन झालं तर मुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला सर्वाधिक यश महाराष्ट्रात मिळालं. तेरा खासदार त्यांचे निवडून आले. शिवाय त्रेसष्ट विधानसभा मतदारसंघांमध्ये लीड मिळाली. त्यामुळे जर विधानसभा निवडणुकीत मविआला यश मिळालं तर काँग्रेसचा वाटा मोठा आणि महत्त्वाचा असेल. शिवाय मविआत सर्वात मोठा पक्षही काँग्रेस ठरू शकतो असं चित्र दिसतंय. तसं झालं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे तीन मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लोकसभेला यश मिळवून दिलं, तेच यश विधानसभेलाही मिळालं तर त्यांची दावेदारी अधिक प्रबळ होऊ शकते. विदर्भातून ते येतात, नाना पटोले हे कुणबी आहेत, त्यामुळे काही समीकरणंही त्यांच्या बाजूने झुकलेली ही पाहायला मिळू शकतात. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील मराठा चेहरे, स्वच्छ प्रतिमा, काँग्रेसचे निष्ठावंत आणि अनुभव या जोरावर बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण हे देखील स्पर्धेत आहेत. अचानक जर पक्षश्रेष्ठींना वाटलं तर सतेज पाटील, यशोमती ठाकूर, विजय वडेट्टीवार ही नावंही पुढे आल्यास नवल वाटू नये. शिवसेना ठाकरेंचे लोकसभेला नऊ खासदार निवडून आले. सत्तावन्न विधानसभा मतदारसंघात ते आघाडीवर होते. शिवसेना ठाकरेंचाही मोठा वाटा मविआच्या यशात लोकसभेला होता आणि विधानसभेला देखील असणार आहे. uddhav thackeray पुन्हा मविआमध्ये मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावत असल्याचं देखील बोललं जात आहे. विरोधक तशी टीका देखील करतायत. मुख्यमंत्री म्हणून कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामाचं कौतुकही झालं आणि त्यांच्यावर टीकाही झाली. शिवसेना ठाकरेंना अधिक यश मिळालं तर uddhav thackeray हे एकमेव नाव सध्या तरी चर्चेत आहे.
ऐनवेळी मात्र जर मुख्यमंत्री पद मिळालं नाहीच तर आदित्य ठाकरेंसाठी उपमुख्यमंत्री पदही ठाकरेंकडून मविआमध्ये मागितलं गेलं तर नवल वाटू नये. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा लोकसभेला स्ट्राईक रेट सर्वाधिक राहिला. आठ खासदार निवडून आले होते. केवळ दहा जागा त्यांनी लढवल्या, त्यापैकी चौतीस विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी आघाडी मिळवली. शरद पवारांसोबत सहानुभूती मोठ्या प्रमाणावर आहे. उद्धव ठाकरेंच्या तुलनेत पवारांसोबत ती जास्त दिसते. त्यामुळे लोकसभेला कमी जागा लढवणारे शरद पवार विधानसभेला मात्र अधिक जागांची मागणी करू शकतात. त्यात जर त्यांना यश आलं तर दोन नावं पवारांकडून मुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्यातलं पहिलं नाव म्हणजे जयंत पाटील. ते पवारांसोबत एकनिष्ठ आहेत. सध्या पक्षाची महाराष्ट्रातली धुरा सांभाळत आहेत, महत्त्वाचे निर्णय तेच घेत आहेत. आणि दुसरं नाव म्हणजे सुप्रिया सुळे. अजित पवारांनी साथ सोडल्यानंतर महाराष्ट्रात पक्षाची धुरा सुप्रिया सुळे चांगल्या पद्धतीने सांभाळताना पाहायला मिळत आहेत. मविआची सत्ता आली तर त्यांना महाराष्ट्रात आणून शरद पवार मोठा डाव अजित पवारांवर टाकू शकतात. तसं झालंच तर महाराष्ट्राला पहिल्या महिला मुख्यमंत्र्याचा जो शोध सुरू आहे तो पूर्ण होईल असंही आपण म्हणू शकतो. आता ही झाली शक्यता, चर्चा आणि जर तरची गोष्ट. पण मविआमध्ये लोकसभेला जरी तडजोडी, समजूतदारपणा दाखवला गेला असला तरी तो विधानसभेला दाखवला जाईलच का, हा मोठा प्रश्नच आहे. कारण जागांची मागणी सर्वच पक्षांकडून होणार आहे. जास्तीत जास्त जागा, जास्तीत जास्त यश मिळून मुख्यमंत्री पदावर कसा दावा सांगितला जाऊ शकतो असाच प्रयत्न तिन्ही पक्षाकडून होईल हे मात्र नक्की. आता मविआला यश मिळतं का आणि मुख्यमंत्री कोण होतो की ऐनवेळी मोठा राजकीय बॉम्ब फुटतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या चेहऱ्यातला मुख्यमंत्री होण्याची दाट शक्यता आहे, पण ऐनवेळी जर नवीन चेहरा समोर आला तर नवल वाटू नये. याविषयी तुमचं मत सांगा. मविआ जर भविष्यात सत्तेत महाराष्ट्रात येते तर मुख्यमंत्री कोण होऊ शकतो यावर तुमचं मत सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.